नमस्कार. स्वतःच्या प्रगतीसाठी कटिबद्ध असलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी प्रतीक आपलं BookVision या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. दोस्तांनो, आज आपण ऐकणार आहोत Who Moved My Cheese या स्पेन्सरजॉन्सन लिखित पुस्तकाचा मराठी सारांश. आपल्यापैकी प्रत्येक जण आयुष्यात काही ना काही चीज शोधत असतो. कोणासाठी हे चीज म्हणजे प्रेम आहे, कोणासाठी पैसा, कोणासाठी शांतता, तर कोणासाठी यश. पण एक दिवस अचानक ती चीज आपल्यापासून दूर जाते आणि मग सुरू होते खरी परीक्षा. आपण त्या बदलाला कसं सामोरं जातो याच प्रश्नाचं उत्तर हे पुस्तक एका सुंदर आणि सहज रूपक कथेच्या माध्यमातून देतं. यातील मुख्य पात्र अशी आहेत. एका काल्पनिक जगात चार मजेशीर पात्र राहतात. यापैकी पहिला आहे स्निप, जो बदल सुंकतो आणि आगाऊ अंदाज घेतो. दुसरा आहे स्करी, जो लगेच कृती करणारा आणि धावून पुढे जाणारा आहे. तिसरा आहे हेम, हा बदल नाकारणारा आणि भीतीने गोंधळलेला. चौथा आहे हॉ, ज्याला बदलाची जाणीव तर होते आणि त्याला हळूहळू स्वीकारणारा देखील. यातील स्निप आणि स्करी हे उंदीर आहेत, तर हेम आणि हॉ हे मानव सदृश छोटेसे प्राणी आहेत. ही सर्व पात्र एका चीज स्टेशन सी नावाच्या जागी रोज भेटत असत, कारण तिथे भरपूर चीज मिळायचं. इतकं की हेम आणि हॉ तर अगदी निर्धास्त झाले होते. त्यांनी आपले बूट, बॅग, तयारी सगळं बाजूला ठेवलं. ते रोज येऊन चीज खायचे आणि परत जायचं. पण स्निप आणि स्करी सतत लक्ष देत होते. चीज कमी होतंय का, बदलतोय का? आणि एक दिवशी चीज संपलं. पण स्निप आणि स्करी यांनी ते आधीच ओळखलं होतं. त्यांनी कोणतीही तक्रार न करता बूट घातले आणि नवीन चीजच्या शोधार्थ निघाले. पण हेम आणि हॉ घाबरले, चिडले, गोंधळले. हेम म्हणाला, हे चुकीचं आहे, माझं चीज कोणीतरी चोरलंय. हॉ म्हणाला, आपण थांबून राहू, कदाचित चीज परत येईल. दिवस जातात पण काहीच बदल होत नाही. हेम आणि हॉ दोघंही भूतकाळात अडकले होते. आधी आपल्याकडे किती चीज होतं ना, ते आपण कमावलेलं होतं, आपला त्याच्यावरती हक्क होता. पण बदल सत्य होता, चीज काही परत येणार नव्हतं. हळूहळू हॉच्या मनात विचार सुरू झाले, मी किती दिवस इथंच थांबणार? मी बाहेर पडलो तर काय हरकत आहे? कदाचित भीती पलीकडेच माझं यश असेल. आणि अखेर हॉने निर्णय घेतला. तो एकटाच नव्या चीजच्या शोधार्थ निघाला. हॉ जेव्हा चालू लागला ना, तेव्हा आधी त्याला अंधार, एकटेपणा आणि शंका यांचा सामना करावा लागला. तो भिंतीवरती कोट्स देऊ लागला, स्वतःला मोटिवेट करत राहिला.
जेव्हा तू बदलाला सामोरं जातोस तेव्हाच तू वाढतोस. भीतीपासून पळणं म्हणजे संधीपासून दूर जाणं. माझा जुना चीज गमावला, पण नवीन काहीतरी सापडेल याची मला आशा आहे. हो अनेक ठिकाणी गेला. काही ठिकाणी त्याला थोडं चीज मिळालं तर काही ठिकाणी काहीच नाही. पण त्याचं मन आता बदललं होतं. प्रत्येक चुकीमधून तो शिकत होता. हे ठिकाण फसवं होतं. पुढे कुठेतरी माझं खरं चीज वाट पाहते. आणि एके दिवशी आणि एके दिवशी चालता चालता हॉ एका नव्या आणि प्रचंड मोठ्या चीज स्टेशनवर पोहोचतो. Station N. तिथे चीज भरपूर आहे, पण तिथे आधीच आलेले दोन जुने मित्र स्नीप आणि स्करी देखील त्याला भेटले. हॉ हसला. आता त्याला स्पष्ट झालं होतं की बदल हा कधीच वाईट नसतो, तो एक संधी असतो. मित्रांनो, तसं म्हटलं ना तर अतिशय कमी पानांचं पण अतिशय प्रभावी असं हे पुस्तक आहे. हे पुस्तक आपल्याला महत्त्वाच्या काही गोष्टी शिकवतं. त्यापैकी पहिली म्हणजे जीवनात सगळंच कायमस्वरूपी नसतं. जसं चीज संपलं ना तसं आपल्या जीवनात देखील काही गोष्टी अचानक बदलतात. दुसरी गोष्ट, भीतीवर मात केल्याशिवाय पुढे जाता येत नाही. हॉने जेव्हा भीती सोडली तेव्हाच त्याला नवीन गोष्टी मिळाल्या. तिसरी गोष्ट, तक्रार न करता कृती करत राहणं महत्त्वाचं. स्निप आणि स्करी तक्रार करत नाहीत, ते कृती करतात. आपल्यामधील देखील स्निप आणि स्करी आपल्याला जागवायला हवेत. चौथी गोष्ट, समस्या आली तर त्या ठिकाणीच थांबू नका. हेमसारखं नुसतं रडत राहिलात तर कधीच यश मिळणार नाही. आणि पाचवी गोष्ट, चूक झाली तरी थांबू नका, पुढे जा. हॉने रस्ता चुकला तरी थांबला नाही आणि म्हणूनच तो यशस्वी झाला. तर दोस्तांनो, आयुष्य म्हणजे एक मोठं चीज स्टेशन आहे. प्रत्येकाला आपापलं चीज हवंय, पण ते बदलत राहणार आहे. कधी ते दिसेल, कधी ते नाही. पण जेव्हा आपण धैर्य, विश्वास आणि कृतीसोबत पुढे चालायला लागतो ना, तेव्हा आपल्याला मिळतं नवीन चीज आणि त्यासोबत मिळतो तो नवीन अनुभव, नवीन यश आणि नवीन आनंद. तर मित्रांनो, तुम्हाला सातत्यानं तुमचं चीज मिळवत राहायचं असेल तर बदल स्वीकारायला हवेत आणि न थकता, न कंटाळता, न घाबरता पुढे जायला हवं. या बुक समरीमधून तुम्हाला काय कळलं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अजून आमचं बुक चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका प्रेरणादायी काहीतरी शिकवणाऱ्या बुक समरीसोबत. आणि माझी नेहमीचीच रिक्वेस्ट की ही जरी BookSummary असली तरी पुस्तक मुळातून संपूर्ण वाचा, कारण वाचण्यातून शिकण्याचा अनुभव हा एक वेगळाच असतो, त्याचा आनंद वेगळा असतो, तो तुम्ही नक्की घ्या. धन्यवाद.